खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव अण्णा तापकेर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भारतीय जनता पार्टी खडकवासला विधानसभा मतदारसंघ मराठा आंदोलन भरकटवण्याचा प्रशासनाचा प्रयत्न असे दिशाभूल करणारे आदेश कोणी दिले हा संशोधनाचा विषय झालाय आंदोलकांची दिशाभूल करून आंदोलन स्थळापासून दूर ठेवण्याचा पोलीस खात्याचा डाव दिसत आहे असा आरोप आंदोलकांनी केलाय खर तर आपल्या गाड्या या ठिकाणी अडवल्या जातात साहेब काय गाड्या काय अडवत नाही आंदोलकांच्या गाड्या आपल्या जातात ना झेंड्यावाल्या गाड्या कुठे पार्किंग आहे वाशीला कुठे तुम्ही सांगा बरं आम्हाला वाशीला कुठे वाशीला पार्किंग कुठे आम्हाला सांगा आम्ही हे सगळे पोलीसवाले आणि यांना इथं मराठ्यांच्या वेशामध्ये उभं केलंय गमछा सगळ्यांचा सेम आहे बघा गमछा आणि टोप्या हे बघा सगळ्या गमछा टोप्या सगळ्या सेम आहे आणि हे सगळे बघा हे अशा पद्धतीने हे चाललंय बघा आपलीच लोक उभी केलेत आपल्या विरोधामध्ये आणि डॉक्टर अमरदीप गरड हे या ठिकाणी भांडतायत त्यांच्या बरोबर कारण आपल्या बांधवांना यांनी इथे अशा पद्धतीने टोप्या भगवे गमचे घातलेत हे आंदोलन नेमकं कशा पद्धतीने यांना आहे हे आंदोलन यांना नेमकं कशा पद्धतीने हे करायचं ही सगळे देवेंद्र फडणवीस साहेबांची ही चाल ही बघा कशी आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवले हे पोलीस अधिकारी बघा हा बा चालले तिकडे अरे वा क्या बाते सगळ्यांचे गमचे टोप्या सेम सगळ्यांचे बघा गमचे बघा इकडे बघा इकडे बघ गमचे टोप्या सगळे सेम एकदम भारी व्यवस्था केली मराठ्यांचं आंदोलन बदनाम करायचे हे बघा हे दिसतंय तुम्हाला हे बघा ही शाळा आहे पोलीस प्रशासनाची हे बघा कसं कसं अडकून ठेवलंय बघा हे आणि ज्या काही गाड्या आहेत आपल्या स्टिकरवाल्या गाड्या हे एक स्ट्रिंग ऑपरेशन आहे याला स्ट्रिंग ऑपरेशन म्हणू शकता तुम्ही आणि हे गमचेवाले जे पोलीस अधिकारी आहेत हे सगळे बघा कसे आपल्याला हे केलेले आहेत आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत यांना आंदोलक म्हणून दाखवलं जात आहे उद्या कदाचित एखादी चुकीच्या घटना जर घडली ऐका ना नाही थांबा थांबा ऐका मला हे सांगा ठीक आहे तुम्हाला ही आयडिया कोणतरी दिली असेल झाला असेल बरोबर उद्या तुमच्या सारखं जसं कोणी केलं आणि इथं जर काही कृत्य केलं कोण जबाबदार त्याला तुम्ही सांगा मला तुम्ही अर्थ का उभे केले तुम्हाला नेमकं काय करायचंय आंदोलन तुम्हाला चिघळवायचंय का तुम्ही या लोकांना उभा केला असे बाकीच्या हे पोलीस अधिकारी हे पोलीस अधिकारी हे पोलीस अधिकारी पोलीस ह्याचा शपथ हे काय शपथ तुम्ही शपथ तुम्ही घेता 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 शपथ तुम्ही दोन मिनट तुम्ही शपथ घेता अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल ला लाईक शेअर व सबस्क्राईब करा टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड